खेड तालुक्यातील चाकण येथे झालेल्या शिवसेनेच्या भव्य मेळाव्यात उत्साहाचे दृश्य पाहायला मिळाले. या मेळाव्यात शिवसेना पदाधिकारी आणि हजारो शिवसैनिक उपस्थित राहिले. यावेळी शिवसेना नेत्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सज्ज राहण्याचे आवाहन केले. अतुल देशमुख यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह यावेळी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. मैदानात उतरून लढणाऱ्या शिवसैनिकांचीच पक्षाला गरज आहे, असे म्हणत त्यांच्या प्रवेशाचे स्वागत करण्यात आले. संबोधनात नेत्यांनी सरकारमधील कामकाज आणि लोककल्याणकारी योजना यांचा आढावा घेतला. अडीच वर्षे आम्ही पायाला भिंगरी लावून काम केले. लेक लाडकी, महिला बचत गटांना अनुदान, शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये, अपघातग्रस्तांसाठी बत्तीस हजार कोटींचे पॅकेज, कर्जमाफी हे सर्व आम्ही दिले, असे सांगताना त्यांनी माजी मुख्यमंत्र्यांवर अप्रत्यक्ष टोला लगावला. तेव्हा काही जण घरात बसून फेसबुक लाईव्ह करत होते. आम्ही मात्र लोकांमध्ये काम करत होतो, असे त्यांनी ठामपणे म्हटले. चाकण येथील वाढत्या वाहतूक कोंडीचा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. तळेगाव चाकण शिक्रापूर महामार्गासाठी पाच हजार कोटींचा प्रकल्प मंजूर केला आहे. भविष्यात हा प्रश्न निकाली निघेल, असे ते म्हणाले. याशिवाय हुतात्मा राजगुरू स्मारकासाठी दोनशे पन्नास कोटी तसेच मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून चारशे पन्नास कोटींच्या मदतीबद्दलही त्यांनी उल्लेख केला. मेळाव्यात विविध पक्षांतील माजी नगरसेवक, पंचायत समिती सदस्य आणि असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेवर विश्वास ठेवून आज लोक आमच्यासोबत येत आहेत, असे सांगत सर्वांचे स्वागत करण्यात आले. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, खासदार श्रीरंग बारणे, आमदार विजयबापू शिवतारे, शिवसेना सचिव राम रेपाळे, इरफान सय्यद, भगवान पोखरकर, नितीन गोरे, मनीषा गोरे, सारिका पवार, सुलभा उबाळे, निलेश पवार, प्रकाश वाडेकर, राहुल चव्हाण तसेच असंख्य पदाधिकारी या मेळाव्यात उपस्थित होते. पुणे जिल्ह्यात सर्वत्र भगवा फडकवण्यासाठी सज्ज व्हा, असे आवाहन करत मेळाव्याचा समारोप झाला.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.